नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार, 7 नोव्हेंबर 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव गाय बाजारमध्ये. तर मित्रांनो, या बाजारामध्ये जर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असेल, अंगाची साड्याची बोली असलेल्या 15-20 प्लस दुधाच्या, तर आपले गणेश पाटील साहेबांशी नक्की संपर्क साधा. पाहू शकता मित्रांनो, बाजार खूप छान आहे. बाजारामध्ये एक नंबर गाई आलेली आहेत, टॉपच्या गाई आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी जी गाभण आहे गाय असते त्या ठिकाणी आपल्याला चेक करून देतात आणि जनलेली गायचं या ठिकाणी मिल्किंग वगैरे आपल्याला लाईव्ह दाखवता मित्रांनो. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून दोन नंबर टाकलेले आहेत मित्रांनो, तर तुम्ही संपर्क साधा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार सकाळी 8 वाजेपासून तर 2-3 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये हैदराबाद, कर्नाटक, आपल्या महाराष्ट्रातून, परत गुजरात असे बरेच राज्यातून या ठिकाणी शेतकरी बांधव गाई खरेदीसाठी येतात. व्यवहार खूप छान आहे मित्रांनो, बाजार खूप छान मस्त बाजार आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. या ठिकाणी गायींची क्वालिटी एक नंबर असेल. किमती वगैरे मित्रांनो, बाजारामध्ये जशी गाय तशी किंमत असेल, म्हणून तुम्ही या समक्ष गाई खरेदी करा आणि व्यवहार कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही आडे दिवस आले, बाजारात शुक्रवारी असतो, आडे दिवस जर आले तर त्यांच्या गोट्यामधून तुम्हाला गाई खरेदी करून देतील. म्हणजे तुम्ही कधी पण या तरी तुम्हाला 24 घंटे या ठिकाणी गाई उपलब्ध असतील. बाजार शुक्रवारचा असतो, आडे दिवस जर आले तर तुम्हाला गोट्यामधून गाई खरेदी करून देणार आहेत. गायींची क्वालिटी मस्त असणार मित्रांनो, मोठ्या मापाच्या आणि सुंदर गाई आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर लाईक करा, सबस्क्राईब.